दादर वेस्ट मध्ये असलेलं हे आहे मारुती मंदिर. त्याच्या अगदी जवळच हे एक स्टॉल आहे, ज्या स्टॉलवर आपल्याला फक्त दोनशे रुपयात खूप सुंदर असे टॉप भेटतात, ते कॉटन मध्ये आणि बऱ्याच क्वालिटी मध्ये. त्या टायटन शोरूमच्या अगदी समोर असलेलं हे शॉप आहे. या शॉप मध्ये आपल्याला office wear, party wear, specially हळदीसाठी असे बरेच टॉप आहे ना ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. पण हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि बघितल्यानंतर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचंय आणि खाली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर चला आता आपण बघूया ह्या स्टॉलवरचे एक एक करून टॉप.
दादा, कसे आहेत हे टॉप?
दोनशे रुपये.
कुठलाही घेतला तरी?
कुठला पण घ्या, दोनशे रुपये. X L, double X L, medium, large सगळे भेटणार आहे.
टॉप आहेत ना हे?
फक्त टॉप आहे.
आणि हे दोनशे रुपयाला आहेत.
दोनशे रुपये. आणि हा एक्सेल साईज आहे.
अच्छा, छान आहे.
मीडियम पाहिजे. हा बघा, हल्दीसाठी.
कपडा कुठला आहे?
कॉटन येणार आहे, सिल्की येणार आहे आणि हा रिवन कापड आहे. रिवन रिवन म्हणते याला.
कॉटनचा आहे ना?
हा हा सिल्की वाले आहे आणि हा कॉटन वाले आहे. हा पण कॉटन आहे.
आणि कलर्स बरेच
कलर लय कलर आहे आमच्याकडे. काय माल भरपूर माल आहे आमच्याकडे. हा बघा, लय कलर आहे. हा पण कलर आहे.
हे कुठले आहेत? रियॉनचा
दोनशे रुपये. हा रेवन आहे.
रियॉनचा कपडा आहे.
हा.
याच्यात अजून आपल्याला काही कलर्स भेटतील?
कलर भेटणार आहे, लय कलर भेटणार आहे. हा बघा, हा लखनवी आहे, दोनशे रुपये.
लखनवी मध्ये दोनशे रुपयात हा टॉप आहे, लॉंग मध्ये हा. छान. ह्याच्यात कलर्स भेटतील अजून?
कलर भेटणार आहे.
किती कलर्स आहेत?
हा बघा, भरपूर कलर आहे.
अरे वा, लखनवी मध्ये बरेच कलर आहे. दादा, कलर्स दाखवा. अरे वा, आणि हे फक्त दोनशे रुपयात आहे.
फक्त दोनशे रुपये.
वाव, छान आहेत भरपूर. आणि धुतला कपडा तर अकसणार नाही असं नाहीये ना?
नाही नाही, कसणार.
मला यातला एक ओपन करून दाखवा, ब्लॅक वाला. हा, मल्टी कलर मध्ये ना?
हा मल्टी कलर आहे.
वाव, छान आहे. म्हणजे इथल्या कुठलाही टॉप घेतला हा दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपये कुठला पण.
अच्छा, आणि थोडं फॅन्सी मध्ये थोडं असे.
सगळे फॅन्सी मध्ये येत आहे.
वाव, हा दाखवा एक कॉटन.
हा वाले
हा
प्युअर कॉटन आहे.
हा, प्युअर कॉटन मध्ये दाखवा. काय साईज आहे? Double X L.
double
बरेच असे दादांकडे हे टॉप आहे जे आपल्याला इथे बघायला भेटतात आहे. इकडे तुम्ही आला तर नक्की या स्टॉल वर व्हिजिट करा. दोनशे दोनशे रुपयामध्ये छान टॉप आहेत.
स्लीव पण आहे, स्लीव पण आहे. अरे वा, स्लीव पण आहे. आणि हा पण दोनशे रुपये. अस्तर पण आहे याच्यात.
अस्तर पण.
अरे वा, छान आहे. हा एक ग्रीन वाला दादा दाखवा. तर हे जे सर्व टॉप आहे हे हळदीसाठी पण छान आहे. दोनशे रुपयामध्ये हे टॉप आहे. साईज सगळी अवेलेबल आहे.
साईज अवेलेबल आहे सगळे, M L X L double X L सगळे अवेलेबल.
अच्छा, मला हा लखनवी कुर्ती मधला एक ओपन करून दाखवा. छान आहे, दोनशे रुपयामध्ये सगळी साईज, सगळ्या साईज मध्ये. अरे वा, बरेच गर्दी असते डेली घेण्यासाठी, तर इथे आपण घेऊ शकतो. तुम्हाला जर इकडे यायचं असेल, जर पॉसिबल नसेल यायला, तर हे दादा होम डिलिव्हरी करता ना तुम्ही? अच्छा, चार्ज घेतात.
चार्ज घेतले तर
हा, एक्स्ट्रा चार्ज घेतात. हे होम डिलिव्हरी करता. ह्यांचा हा ह्यांचा मी
जास्त घेतले, पन्नास पीस साठ पीस जास्त घेतले होम डिलिव्हरी.
तर ह्यांचा मी नंबर शेअर करते. तुमचा नंबर सांगा.
Nine five two seven one six zero six seven zero.
ह्यात काकी आहेत, नेहमी इथे येतात आणि नेहमी इथे अ, हे दोनशे दोनशे रुपयावाले डेली यूज साठी असे ते ऑफिस वेअर साठी असे टॉप घेतात. त्यांनी आताही हा टॉप घेतलाय. तर ताईंशी बोलूया. नमस्कार काकी, तुमचं नाव काय?
हा नमस्कार. माझं नाव दीपाली, मी बदलापूरवरून आले.
अच्छा, बदलापूरवरनं तुम्ही नेहमी इथे घ्यायला येतात हे टॉप?
हो, इथेच घ्यायला येते मी.
अरे वा. आणि नेहमी तुम्ही इथेच घेता? तुम्ही जसं मी व्हिडिओ करत होते, तुम्ही बोललात मी नेहमी इथूनच घेते.
हो, इथेच घेते. हो, नेहमी माझे बहुतेक म्हणजे यांच्याकडचेच असतात टॉप.
अच्छा, यांच्याकडे असतात. तर कसे त्यांचे टॉप?
हो, खूप सुंदर असतात.
क्वालिटी पण क्वालिटी चांगली.
क्वालिटी खूप सुंदर आहे, कारण जे एक दीड वर्ष पण वापरू शकतो अशी क्वालिटी.
अरे वा, चालेल, नक्की तुम्ही नक्की येतात त्यासाठी.
हो हो.
अजून तुम्ही सांगा तुमच्या फ्रेंड्स लोकांना.
हो हो हो, नेहमी येते मी. खूप हिला घेऊन आले मी आज बिल्डिंग मध्ये.
आज आज तुमची फ्रेंड आहे.
हा हा, आमचे बा शेजारीच आहे, त्यांना पण घेऊन आले.
काकीची फ्रेंड ही आली आहे.
<laughs>
हाय. ती पण घेते. वाव, तुम्ही कुठ किती आता घेणार आहे?
आता बघू, आता जसं आवडेल तसे दोन तीन तरी घेणारच.
अच्छा, ठीक आहे, thank you.
अ, हा. एकदम मोठ्या साईज मध्ये.
तर ही आता काकींची फ्रेंड आहे, काकींबरोबर आज आली आहे इकडे दादरला बदलापूर वरून. हिनेही हा छान टॉप घेतलाय. हा बघा, तिला हा आवडलेला आहे. ती खरेदी करायला आले, तीन चार टॉप तरी घेईन असं बोलते. हाय, तुझं नाव काय?
माझं नाव स्नेहल धोत्रे.
अच्छा, तर तू पण आता दोन तीन तरी खरेदी करणार
हो, ऍटलिस्ट ऍटलिस्ट हो, आवडलं तर नक्कीच घेणार.
ओके, नक्की घे.
कलेक्शन खूपच छान आहे, मस्त आहे कलेक्शन, आवडलं तर आहेच आहे. त्यांच्या चॅनेलला पण सबस्क्राईब करा, खूप छान छान कलेक्शन वगैरे तुम्हाला नेहमीच दाखवत असतात. त्यांच्या चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब पण करा तुम्ही.
माझ्या
नाव आहे Mumbai Chi Chedva, नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा.
Thank you.
Okay.